नेवासा येथील संत श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरास प्रदक्षिणा घालण्यासाठी हबप रामेश्वर महाराज कंठाळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पंचक्रोशीत पायी दिंडीचे नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथील श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र संचलित रामकृष्ण आश्रमामध्ये मंगळवारी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित शेकडो भाविकांनी माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेतले. नेवासा तालुक्यातील विविध गावांना भेटी देत सदरची दिंडी गोणेगाव चौफुला येथील श्री रामकृष्ण आश्रमात आली असता या पंचक्रोशीत दिंडीचे पंचक्रोशीतील भाविकांनी पूजन करून दर्शन घेतले. सदर दिंडीच्या स्वागत प्रसंगी आळंदी येथील हबप सीताराम बाबा मगर, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर संस्थानचे विश्वस्त वेदांताचार्य हबप देवीदास महाराज मस्के शास्त्री, रामकृष्ण आश्रमाचे महंत हबप भगवान महाराज जंगले शास्त्री, रामगड संस्थानचे महंत बाळकृष्ण महाराज दिघे, हरी महाराज वाकचौरे, दिंडी चालक हबप रामेश्वर महाराज कंठाळे, नामदेव महाराज कंक, शेषराव जगताप यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामकृष्ण आश्रम भक्त मंडळाच्या वतीने दिंडीतील भाविकांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. पंचक्रोशीत पायी दिंडी सोहळ्यात दररोज काकडा, भजन, गवळण, प्रवचन व मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन असे कार्यक्रम होत आहेत. रांजणगाव, वाटापूर, गोणेगाव, सुरेगाव, प्रवरा संगम, भेंडे या मार्गे सदरची दिंडी नेवासा येथे मुक्कामी येणार आहे. शनिवार दिनांक 8 मार्च रोजी नेवासा येथील संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पैसखांब मंदिरात काल्याचे कीर्तन व महाप्रसाद वाटप करून दिंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सद्गुरू रामकृष्ण महाराज काळे गुरुजी यांच्या आश्रमामध्ये या पंचक्रोशी प्रदक्षिणा दिंडीचं हार्दिक स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व वारकऱ्यांना खूप आनंद झाला की या दिंडीच्या माध्यमातून श्री आपल्या वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांच्या रूपाने त्यांच्या पादुका या आश्रमामध्ये आगमन झालं. त्याचप्रमाणे गुरुवारी वैकुंठवासी साक्षात बनशीबाबांचंच आगमन त्या रूपाने झालं असं आम्ही मानतो आणि म्हणून सर्वस्वी सर्व वारकरी भाविकांना आनंद झालेला आहे. त्या आनंदामध्ये द्विगुणित होण्याकरता, सम्मिलित होण्याकरता आलेल्या सर्व वारकऱ्यांचं आम्ही स्वागत करतो. पुन्हा पुढच्या वर्षी जास्तीत जास्त संख्येने यावेत आणि अशीच सेवेची संधी वारंवार आम्हाला मिळावी हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना.
रामकृष्ण.
पंचक्रोशी परिक्रमेचं महत्त्व शास्त्रानं सांगितलेलं आहे आणि त्याचं कारण असं की त्या क्षेत्राच्या पंचक्रोशाच्या अंतर्गत अनेक देवी देवतांचं वास्तव्य असतं. अगदी त्याच पद्धतीनं या श्री क्षेत्र नेवास्याची देखील पंचक्रोशी परिक्रमा प्रसिद्ध आहे आणि ज्ञानोबारायांनीच वर्णन केल्याप्रमाणे त्रिभुवनैक पवित्र अनादी पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. नेवासा क्षेत्राचं हे पंचक्रोश हे अनादी काळापासून अतिपवित्र असं म्हणून मानले गेलेलं आहे. म्हणून तीर्थक्षेत्राच्या पंचक्रोशी परिक्रमेचं जे महत्त्व शास्त्रानं सांगितलं त्याला अनुसरून या नेवासा क्षेत्राची देखील पंचक्रोशी परिक्रमा गेली अनेक वर्ष श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान यांची दिंडी आणि अनेक भाविक जन तालुक्यातील तालुक्याबाहेरीलही अनेक लोक यामध्ये सहभागी होतात. त्याप्रमाणे 2 दिवसापासून ही दिंडी मार्गस्थ झालेली आहे. आज दिंडीचा सकाळचा जो ठेपा होता तो आदरणीय भगवानजी महाराज शास्त्री यांच्या या गोणेगाव आश्रमामध्ये, रामकृष्ण आश्रमामध्ये आता नाश्त्यासाठी दिंडी थांबलेली होती. आता.